चीज. इथे कुठलं मंदिर आहे सांगा, कुठलं मंदिर आहे इथे?
कुठले रे?
सो हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे Japanese with Poonam J L P T मराठीमध्ये. सो आता आपण चाललेलो आहोत जपानमधील अशा अतिशय फेमस ठिकाणी ज्याचं नाव आहे कात्सुओजी. ओके, सो कात्सुओजी या ठिकाणी तुम्हाला Daruma माहिती आहे. सो Daruma हा काय लकी चार्म म्हणून बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असेल. सो तर असं मंदिर आहे ज्या ठिकाणी तुम्हाला कितीतरी लाखो करोडो म्हणू शकतो Daruma ठेवलेले पाहायला मिळतील. सो खूप छान प्लेस आहे, जाता जाता बाकी जर्नीही तुम्ही अनुभवू शकता. सो ओके, तर चला जाऊयात.
मंडळी, ही गर्दी दिसतीये ना, ही मेन ओसाका स्टेशनवरची गर्दी आहे. मेन ओसाका उमेदा स्टेशन. खूप गर्दी असते, तरीही आपण सकाळी आहोत या वेळेमध्ये. सो प्रचंड गर्दी आहे.
एकदा ट्रेन बदलायची आणि
इथूनच आपल्याला पुढचा जो प्रवास आहे साधारणतः तीस ते पस्तीस मिनिट जर तुम्ही स्पीड च्या ट्रेनने गेलात तर लागणार. सो आता या ठिकाणी येस, इथे ट्रेन येणार आहे आपली. ओ कमिंग. सो ट्रेनमध्ये बसल्यानंतरचा जो प्रवास आहे ना तो अतिशय सुंदर आहे. सो तो प्रवास चालू असतानाच मी तुम्हाला कात्सुओजी टेम्पलबद्दल सांगणार आहे. सो बऱ्याचदा असं होतं की जपान म्हटलं की अनेकांच्या डोळ्यासमोर टोकियो, क्योतो आणि बर्फाच्छादित फुजी पर्वत वगैरे उभं राहतो. पण ओसाकाच्या शांत डोंगरांमध्ये तुम्हाला लपलेलं एक पवित्र असं ठिकाण की ज्याचा संबंध आपल्या हा भारताशी आहे. तर अशा ठिकाणावरती आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे की त्या मंदिराचा किंवा त्या टेम्पलचा जो मुख्य उद्देश आहे तर तो आहे मनावर विजय मिळवणं. ओके, सो कात्सुओजी मंदिर ही फक्त एक वास्तू नाही आहे, तर ती आहे भीतीवर किंवा अंतर्मनाशी संवाद साधण्याची किंवा पुन्हा उभं राहण्याची जागा. सो अतिशय सुंदर हे मेन स्टेशन आहे, मिनो स्टेशन. सो साधारणतः ओसाकापासून चाळीस ते पन्नास मिनिटाचा प्रवास आपण म्हणूयात. सो मिनोहो या ठिकाणी आपण पोहोचल्यानंतर त्या स्टेशनपासून आपल्याला एक बावीस मिनिटाची बस घ्यावी लागते.
मी केलंय मी.
इतकं छान आहे बसमध्ये पण इतकी छान सोय केली आहे, तुम्ही बघत असाल. सो आम्ही बसमध्ये आहोत, इतका छान प्रवास मुलांनी पण एन्जॉय केला खूप, कारण ऑटममुळे आजूबाजूला जी रंगीबिरंगी पानं दिसत होती, लाल हो लाल, हिरवी, पिवळी, इतकं छान दृश्य होतं आणि लिटरली आपण डोंगरांमधून जात होतो. ओके, सो खूप छान प्रवास, मस्त, जणू असं वाटत होतं की त्या घनदाट जंगलामधून सगळी झाडं, हवा वगैरे आपल्याशी बोलतीये. सो एक प्रकारची शांतताही होती, खूप छान. बघा तुम्ही बघत असाल, वाव, खूपच छान. मला अजूनही तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवताना तर मला छानच वाटलेलं, बट ही एक मेमरी पण आहे की खरंच इतक्या छान प्लेसला आपण व्हिजिट दिली केली आहे. सो तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की सांगा.
आता मी तुमच्याशी बोलणार आहे की या मंदिराबद्दल. सो बसचाच प्रवास आहे, सो जाता जाता आपण गप्पाही मारूयात. सो साधारणतः या Katsuoji मंदिराला तेराशे वर्षाची परंपरा आहे, म्हणजे मंदिराचा इतिहास हा सुमारे तेराशे वर्षापूर्वीचा आहे. ओके, या मंदिराची स्थापना जी आहे ती इसवी सन सातशे तेहतीसमध्ये झाली. ओके, यामागे दोन बौद्ध भिक्षू होते की ज्यांचं नाव होतं झेन्सू आणि झेन हान. वाव, what a मंदिर. या परिसरात आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा जाणवते माहिती आहे. भरपूर लोक येतात इतकं आतमध्ये असूनही. या ठिकाणी तुम्हाला Daruma वगैरे पाहायला मिळतील. सो ते आपण एक प्रकारे बोलतच जाऊयात. सो जपानी लोककथेनुसार काय झालंय की एकदा जपानच्या सम्राटाला गंभीर आजार झालेला आणि त्याने या मंदिरामध्ये मनापासून प्रार्थना केली आणि तो बरा झाला, म्हणजेच त्याने त्या आजारावरती विजय मिळवला.
चलो पप्पा गेले, चलो let's go.
तेव्हापासून Katsuoji टेम्पलला विजय देणारं मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आज इथं लोक येतात परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी, कोणी नोकरी मिळवण्यासाठी, प्रमोशन मिळवण्यासाठी किंवा कोर्टमध्ये जर काही केसेस चालल्या असतील किंवा संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी, व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी किंवा लग्न जमण्यासाठी, मुलं बाळं होण्यासाठी, अशा भरपूर गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. लोक येऊन तुमच्या शंका या ठिकाणी सांगतात. वाव मंडळी, what a scene, किती सुंदर वाटतंय. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बघताय आता Katsuoji Temple हे प्रत्यक्षात येऊन कधी यायचं वगैरे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण खरं सांगू का, असं अगदी डोळ्यामध्ये भरून ठेवावं इतकं सुंदर दृश्य आहे इथे. खूपच छान आहे. आणि खरं सांगायचं तर इथं अशी एक धारणा आहे किंवा असं मानलं जातं की जरी तुम्ही आयुष्यामध्ये किती खचलात, म्हणजे अगदी तुम्ही प्रत्येक एका गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येतंय, तरी पण हार मानायची नाही. ओके, आता या ठिकाणी हे छोटे छोटे चिटकुले पिटकुले दिसतात ना भावल्या, सो त्याला Daruma म्हटलं जातं. ओके, Daruma भावली. माझी मुलं तर लिटरली त्यांच्याबरोबर खेळत होती. सो त्या काय आहेत हे मी तुम्हाला आता सांगते. Katsuoji मंदिराचं खरं हृदय म्हणजे खरं तर त्या Daruma भावल्याच आहेत. आणि ही काही फक्त जपानची परंपरा नाही, याची मुळं आपल्या भारतामध्ये आहेत. ओके, सो ही जी काही भावली आहे ती प्रेरित झाली आहे भारतीय बौद्ध साधू Bodhidharma. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोण Bodhidharma, आपण बऱ्याच वेळा ऐकतो, तर हे दक्षिण भारतातील एका राजघराण्यामध्ये जन्मलेले Bodhidharma होते. ते तिघं भाऊ होते, त्यामधले हे लहान. सो सगळं होतं त्यांच्याकडे, पण एक मनाला जी काही शांती हवी होती तर ती नव्हती. त्याच्यामुळे ते आपल्या धर्माचा प्रसार करण्यासाठी भरपूर ठिकाणी गेले. तसंच त्यांना चीनमधूनही बऱ्याच वेळा बोलवण्यात आले होते. त्यामुळे त्यांनी सगळं घरदार जे काही त्यांचं राजघराणं आहे ते सगळं वैभव सोडून ते चीनमध्ये गेले आणि चीनमधील एका गुहेमध्ये त्यांनी दीर्घकाळ ध्यानधारणा केली. म्हणजे सुमारे मला असं वाटते नऊ दहा वर्ष असेल किंवा त्याहून जास्त, अशी काही कुठे नोंद करून ठेवली नाही आहे. सो एवढ्या वर्ष ध्यान केल्यानंतर त्यांचे हात पाय हे चालेनासे झाले. ते भिंतीकडे तोंड करून होते. लोकांनी त्यांची तशीच प्रतिकृती बघितली, त्यामुळे त्यांच्यावरून त्यांनी त्याला Daruma बाहुली असं त्यांचं त्या बाहुलीमध्ये त्यांनी त्यांना कन्व्हर्ट केलं असं आहे पुढे जाऊन. कारण Daruma याचा अर्थ त्यांनी Bodhidharma हा जपानी लोकांना उच्चारायला थोडा अवघड वाटला म्हणून त्यांनी त्याला Daruma असं नाव दिलं. ओके. आणि दाईशी, दाईशी हा एक शब्द त्यांच्यासाठी वापरला जायचा, म्हणजे Daruma दाईशी. दाईशी याचा अर्थ होतो महान गुरु. ओके, म्हणून महान गुरु Daruma म्हणून Bodhidharma यांना संबोधलं जायचं. तर ही बाहुली पहा, तुम्हाला दिसत असेल, लाल रंगाची आहे, गोल आहे, तिला असे हात पाय वगैरे काढलेले नाहीये, चेहरा आहे एक प्रकारचा. सो ती अशी पडल्यानंतर परत उभी राहते, असं एक गोलमटोल पण तिचे बरेच तुम्हाला आकृती पाहायला मिळतील. सो यामधूनच काय की ज की आयुष्यात कितीही संकट आली, कितीही वेळा आपण हरलो तरी पण पुन्हा उभं राहून पुन्हा त्याच जिद्दीने आपल्याला लढायचं आहे. सो या तत्वज्ञानावरती खरं तर हे मंदिर आहे या ठिकाणी आणि खूप छान एक वेगळंच या ठिकाणी ऊर्जा तुम्हाला जाणवते, पॉझिटिव्ह ऊर्जा. या पूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये एवढे दारुमाच्या छोट्या छोट्या बाहुल्या तुम्हाला पाहायला मिळतील, दारुमाच म्हणूयात आपण त्याला, पाहायला मिळेल. आणि प्रत्येक ठिकाणी इतके छान छान पद्धतीने त्यांनी लावलेत ना ग्रुप करून, किंवा क कधी कधी तर झाडावरतीही पाहायला मिळेल. सो ते पाहताना मन त्या जागेची जी काही शोभा त्याच्यामुळे वाढली आहे ना, ती खरंच अप्रतिम आहे. आता हे Daruma यांनी स्वतः ठेवलेले नाही आहेत, भरपूर लोक येऊन विश मागतात की आमची ही इच्छा पूर्ण होऊ दे, त्याच्यासाठी ते एक Daruma विकत घेतात आणि त्याला डोळा वगैरे काढतात. आता बऱ्याच वेळा पाहायला मिळतं की एकच डोळा काढलेला. आता या ठिकाणी जे सगळे डोळे काढलेत ना, याचा अर्थ असा आहे की ज्या लोकांनी विश मागितलेली, ज्या लोकांनी इथे येऊन इच्छा व्यक्त केलेली, ती इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे पुन्हा येऊन तो दुसरा डोळा रंगवला जातो. म्हणजेच पहा काय होतं की ज्यावेळेस आपण एखादी इच्छा मनामध्ये धरतो त्यावेळेस आपण तो Daruma विकत घ्यायचा, त्याला कलर करायचा आणि त्याचा एक डोळा आहे ना रंगवायचा नाही, आणि त्याला सांगायचं हे बघ माझी इच्छा पूर्ण झाली ना की मी पुन्हा येईल तुझ्याकडे तो दुसरा डोळा रंगवायला. मग काय होतं की म्हणजे Daruma हे जे जे काय आहे तत्वज्ञान, हे तुम्हाला हेल्प करतंच तुमची इच्छा पूर्ण व्हायला, बट त्यामध्ये तुम्ही स्वतःही प्रयत्न करायला पाहिजेत. हे तुमचं स्वतःचं एक स्वतःला दिलेलं वचन असतं की हां ही माझं जर पूर्ण झालं तर मी पुन्हा येऊन तो डोळा रंगवेल. म्हणून लोकं काय करतात, इच्छा पूर्ण झाली की पुन्हा त्या ठिकाणी येऊन आपण जी बाहुली त्या ठिकाणी ठेवली, जो Daruma त्या ठिकाणी ठेवला आहे अर्धवट, ज्याचा एकच डोळा आहे, तो पुन्हा येऊन रंगव रंगवतात. सो इतकं छान, तुम्हाला माहिती आहे का, मला या ठिकाणी तो सगळा आवाज रेकॉर्ड नाही करता आला because मी पण बोलती आणि खूपच झालं असतं ते, बट इतकं मंत्रोच्चार चालू होते जपानी भाषेमध्ये, पण एक वेगळाच त्याला आपल्या मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर ज्या पद्धतीच्या वाईब्स आपल्याला मिळतात, सेम तशाच या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मिळतात. अगदी इतके छान पॉझिटिव्ह व्हायब्रेशन होते, खूप छान. सो मंदिराच्या आवारामध्ये या ऑटममुळे म्हणजे ही जे झाडांची पा पानं हे झालेत ना, त्यामुळे तर अतिशय म्हणजे चार चांद लागले खरं. आणि तुम्हालाही ते पाहायला मिळतात. म्हणजे तुम्ही कधी जरी जपानला यायचा प्लॅन केला तर तुम्हाला सीझन कळू शकतो, ओके, कुठल्या सीझनमध्ये यायचा. या ठिकाणी शिवतेज या ठिकाणी जी देवी आहे तर त्या देवीला अंगावरती पाणी टाकणारी देव, टाकल्यानंतर प्रसन्न पावणारी देवी असं म्हटलं जातं. त्यामुळे येणारे सगळेजण तिला पाणी अर्पण करायचे आणि तिच्याच पायाजवळ छोटी छोटी लहान मुलं आहेत पहा. सो प्रत्येक एका गोष्टीला एक विशिष्ट असा अर्थ होता, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं. सो भरपूर गोष्टी आम्ही लोक ज्या पद्धतीने फॉलो करत होते तेच आम्ही फॉलो केलं. सो पण एकंदरीत खूप छान वाटलं. आता आपण पुढे जाणार आहोत ते की जे मंदिर, ज्या मंदिरामध्ये Daruma बाहुली विकत घेऊन तिला म्हणजे एक पाच ते सात स्टेप आहेत, त्या स्टेप फॉलो करून तुम्ही त्या ठिकाणी, आता पहा ही मुलगी फिरवतीये मंदिराच्या त्या ज्या ठिकाणी अगरबत्ती लावल्या त्या ठिकाणी तो Daruma फिरवायचा आहे तुम्ही घेतल्यानंतर. म्हणजे ती फिरवत असताना तुम्ही तुमच्या मनातली इच्छा त्या ठिकाणी सांगायची आहे आणि त्यानंतर तो निहून एका ठिकाणी घेऊन जाऊन एका ठिकाणी ठेवायचा आहे. सो अप्रतिम आहे सगळं. आणि तुम्ही जर समजा विथ फॅमिली आलात किंवा तसेही जर तुम्ही जपानमधून व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिजिट करा, कारण ज्या संस्कृतीचे किंवा ज्या याची मुळं आपल्या भारतामध्ये आहेत अशी संस्कृती जाणून घ्यायला प्रत्येकालाच आवडेल. आणि अशा ठिकाणी आपण जाऊन आलो याच्यासारखं दुसरं काय म्हणूयात, एक अभिमानाची गोष्टही आहेच. आणि अजून मी तुम्हाला सांगणार आहे की या परिसरामध्ये फक्त Daruma म्हणजे Bodhidharma एवढंच नाही तर सरस्वती देवीचाही वास आहे, तर तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. जरा हे दृश्य बघून घेऊयात. बाप रे, इतकं अप्रतिम, इतकं छान. आणि यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्या लाकडी पाट्या दिसत आहेत पहा. सो त्यालाही एक वेगळा अर्थ आहे, त्याला एमा बोर्ड्स असं म्हटलं जातं, म्हणजे इच्छा फलक. ओके, या ठिकाणी असे छान इच्छा फलक म्हणजे इच्छा लिहिण्यासाठी तुम्हाला लाकडी चौकोनी किंवा अशा टाईपमधले फलक मिळतात की ज्याच्यावर तुम्ही इच्छा लिहून त्या ठिकाणी अडकवून ठेवायचे. किती छान छान आहेत ना. काही ठिकाणी तुम्हाला जे मी Daruma असे दाखवेल की ज्यांना डोळा वगैरे काढलेला नाही आहे, कारण ती इच्छा अजून पूर्ण नाही झाली त्यामुळं आहेत ते. सो ते तुम्हाला पाहायला मिळतील. केवढे आहेत बाप रे, बघा किती किती आहेत.
पोरे म्हणलो काय करणार म्हणून.
म्हणजे मला असं झालं की किती लोकांच्या इच्छा पूर्ण <laughs> झालेल्या आहेत. सो खूप छान आणि खूप लोकं येत होती खरं पाहायला. मला तर या ठिकाणी भरपूर इंडियनही भेटले, म्हणजे लिटरली मराठी बोलणारे. सो मला छान वाटलं की म्हणजे तसं नेटवर सर्च केलं, मला जपान पाहायला जायचं आहे, काय काय बघू, तर त्यामध्ये Katsuoji Temple मी तरी आत्तापर्यंत बघितलं नव्हतं कधी आलेलं.
तर बरीच लोकं येऊन गेले. सो मला छान वाटलं की अरे म्हणजे खूप म्हणजे छान लेवलला तुम्ही सर्च करून या ठिकाणी पाहा पाहायला आलात. कारण जपानमध्ये तसं तुम्ही कुठल्याही ठिकाणी गेलात तर तुम्हाला सगळीकडे एकदम वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. हे पहा, हे फलक एमा फलक म्हणतात याला. सो किती छान लिहिलंय ना, आपली विश लिहायची. जसं तुम्ही तो Daruma घेता ना तसंच हे फलक पण. आणि तुमची जी काही इच्छा असेल ती या ठिकाणी, म्हणजे मला परीक्षेत पास व्हायचं आहे, मला यावर्षी बाळ हवं आहे, माझं लग्न झालं पाहिजे, मला व्यवसायात प्रगती पाहिजे, अशा खूप काही गोष्टी तुम्ही लिहून त्या ठिकाणी अडकवू शकता. ठीक आहे, पण एका वेळेस एकच विश लिहायची असं आहे, नाहीतर एकाच फलकावरती भरपूर विश लिहाल, सो तसं नाही आहे. आहे की नाही इंटरेस्टिंग? ओके, सो या ठिकाणावर आपण अगदी वरती गेलोय डोंगरावर चालत चालत. ओके, आणि खरं खूप असं अवघड पण नाही आहे चढायला, त्यांनी एक छान पाथ ठरवून दिलाय. सो त्याला फक्त आपण फॉलो करायचं आहे. आणि अगदी वरच्या बाजूला आता आपण आलोय. वरून खाली पाहिल्यानंतर सुद्धा फार सुंदर दिसतंय. आणि मेन म्हणजे काय झालंय, आता जपानमध्ये थंडी सुरू झाली आहे. सो त्या थंडीमुळं एक मध्ये जो उन्हाचा प्रकाश आला त्याच्यामुळे अजून चार चांद लागले खरं. बघूयात आपण. आणि इथून आपण मेन गेटने आलो. पहा ते मंदिर, इथून आपण एंट्री केलेली आणि आपण इतक्या वरती आलेलो. <laughs> किती छान ना, कसं वाटतंय तुम्हाला पाहायला, आहे की नाही मस्त? ओके, या ठिकाणी बऱ्याच वेळ शिवते श्रीराज खेळत होते. आम्ही जेवणही इथंच केलं. आणि खरं सांगायचं तर जर या परिसरामध्ये तुम्हाला कुठं असं खायला वगैरे मिळणार नाही, because may be खूप डोंगराळ भागामध्ये ते घेऊन येणं त्यांना पॉसिबल नसेल. काही काही तुम्हाला स्वीट असे केकसारखे पार्ट तुम्हाला खायला मिळतात, बट प्रॉपर जेवण नाही. जेवण हवं असेल तर एक बावीस मिनिटाची बस घेऊन पुन्हा मेन स्टेशनला जायचं आहे, तिथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. ठीक आहे, सो अशा प्रकारे आहे. आम्ही या ठिकाणी ब्रेड वगैरे आणलं होते, काही फ्रूट्स होते बरोबर, आणि शिवते श्रीराजसाठी तर बरोबर घेऊन यावं लागतं. सो तो न लंच आम्ही केल्यानंतर पुन्हा परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो. कारण कसं हे सगळं बघून झाल्यानंतर म्हणजे एक सगळीकडे फिरून झालं हे एक समाधान असतं. आणि त्यानंतर पुन्हा आता हिवाळ्यामध्ये साधारणतः पावणे पाच साडेचारलाच दिवस मावळतो. वा बघा हिरवा Daruma <laughs> किती छान आहे ना, गोड. सो वा खूप छान. सो लवकर दिवस मावळत असल्यामुळे आम्ही साधारणतः तीनला तिथून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलो. सो छान वाटतंय, अजूनही ऊन आहे मस्त. या ठिकाणी हा जो फलक दिसतोय या ठिकाणी तुम्हाला बसचं टाइम टेबल पाहायला मिळेल. ओके, तुम्ही टॅक्सीने येऊ शकता पण खूप महाग पडतं, त्यामुळे बसने साधारणतः आठशे एन लागतात, यायला आठशे जायला आठशे असं. सो बावीस मिनिटाची बस. सो तर ते टाइम टेबल बघून तुम्ही येऊ जाऊ शकता. वाव,
ग्रीन आणि रेड होता.
अतिशय छान.
काय
हां, मी जे सांगत होते ना, इथे इथे बेन्झाईतेन, बेन्झाईतेन म्हणजे देवी सरस्वती. सो तिचं मंदिर आहे आणि खूप छान आहे खरंच, खूपच सुंदर. आणि तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल की त्या ठिकाणी एक दारूची बॉटल ठेवली आहे.
कुठे don't worry. मी काढतोय.
सो मला मला पण खूप सरप्राईज वाटलेलं, बट जपानी एकंदरीत कल्चर वगैरे पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की दारू जे आहे तर ती साधारणतः जपानी तांदळापासून बनवलेली साके असं म्हटलं जातं, तांदळाची दारू.
इकडे बघ.
सो ते तांदळाची दारू बनवत असताना पाण्याचा आणि तांदूळाचा वापर केला आहे. सो आपण बऱ्याच वेळा तांदूळ शुभ असतात ना, मग आपण कसं देवीला गंगाजल किंवा असं काही अर्पण करतो, तर तसं जपानमध्ये ती तांदळाची दारू अर्पण करण्याची प्रथा आहे. सो शुद्ध प्रतीक म्हणून, सो पवित्र पेय असं. सो खूप छान वाटलं मला, मंदिर पण खूप छान आहे. आता जपानी सरस्वती म्हणजे बेन्झाईतेन, तर हिचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की ती ज्ञानाची देवी आहे, संगीत कलेची देवी आणि श्रीमंती किंवा समृद्धीची देवी म्हणून पूजली जाते. आणि बहुते बहुतेक ठिकाणी तुम्हाला बेन्झाईतेन ही पाण्याच्या ठिकाणी पाहायला मिळेल, कारण पाण्याची रक्षक म्हणूनही तिची पूजा केली जाते. सो आपल्याकडचीच आहे मूळची बेन्झाईतेन म्हणजे सरस्वती देवी. तर तिचा प्रवास हा भारत, चीन आणि मग जपान अशा उपासनेचा पवित्र प्रवास असा तिचा मानला जातो आणि जपानमध्ये तिला बेन्झाईतेन म्हणतात एवढं. सो तुम्ही कधी जपानमध्ये आलात आणि तुम्हाला असं वाटलं की आपल्या देवीला बघावं, तर तुम्हाला त्या ठिकाणी वीणा वगैरे पण तिच्या हातामध्ये पाहायला मिळेल तुम्हाला. म्हणजे हे खूप आपल्या कल्चरशी खूप मिळतं जुळतं तुम्हाला सगळं पाहायला मिळेल. ही आपली जी बस आहे ही पुन्हा परतीची. नंतर आम्ही ट्रेनने गेलो, ट्रेन पूर्ण खाली होती आणि इतकं छान वाटलं, मस्त सूर्योदय पाहता आला आम्हाला आणि लिटरली साडेचारच वाजलेत आता. सो खूप छान मस्त झाला प्रवास. अगदी ऐन वेळेस ठरवलेलं की जायचं आणि त्याच्यामध्ये ही छान ट्रिप झाली. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून ठेवा अशा इंटरेस्टिंग व्हिडिओंसाठी. Bye bye, thank you.